गेला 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 गेला. पचका नाही झाला आमचा, आमचा पचका नाही झाला.
Hello, welcome back to my channel. आणि मी ह्या व्हिडिओमध्ये सगळे मी दिवाळीला काय काय एन्जॉय केलं, काय काय कुठे गेले, कसे फटाके वाजवले, मामाच्या गावाला जाऊन काय मजा केली, हे सगळं कवर केलेलं आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे जे मंदिर आहे ना, हे महादेवाचं मंदिर आहे आणि ते सगळे माझे मामाचे मुलं, मामाच्या मुली, त्यांच्या सुना, म्हणजे हे सगळेजण मिळून आम्ही इथे सगळं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर डेकोरेशन पण कसं वाटतं हे नक्की सांगा.
ही आहे आरती. एवढा जोरात पाऊस आला इकडे, आम्हाला करायचा होता.
अजिबात नाही.
ते दिली बसते असं पाहिजे
खाणं कमी पडतात ग.
बारीक करायचं.
अजून बारीक कर.
तुझ्या नवऱ्याला तिथं पुदिना वापरू नको म्हणलं होतं.
काय फुलं मग
हा. मी बघ आतमधला.
साधा कर म्हणला, चांगला करतो म्हणलं, कर साधा.
हो, असला एक नंबर दिसतोय ना मोर.
मोर नाही, कोंबडी कोंबडी.
हे ब्लॉग मध्ये मला हे बघा, ही आहे ना ग्रीन साडीवाली. आता फक्त व्हिडिओ मध्ये यायचं म्हणून रांगोळी काढायला आली बाई. व्हिडिओ मध्ये यायचं हिला.
हा, असं कर ना, मध्ये गोंडा लावू की त्याला.
लावतोय तू आता, तू मध्ये मला करेक्शन करा सांगशील काय बोलणार आता?
हे छान वाटतंय काजल आता.
आता इथे सात वाजता कार्यक्रम चालू होणार होता, त्याच्या आधीच आमची फुलांची रांगोळी काढायची तयारी चालू होती. आणि हा जो कमळ आहे ना, तो आधी रांगोळीने काढला होता आणि नंतर फुलांनी काढलाय. तर कमेंट्स करून नक्की सांगा, ही माझी आयडिया होती आणि हे सगळ्यांना नंतर वाटत होतं उगाच केले. तर कमेंट्स करून नक्की सांगा की हे चांगलं दिसत होतं की नाही.
थ्री थ्री ठेव, थ्री ठेव, हा वरती थ्री ठेव,
ए, एवढे जवळ जवळ नाही ठेवायचे शिवा.
लांब लांब.
आता यांना भेटा, माझ्या मोठ्या मामाचा मोठा मुलगा आणि त्याची बायको, लव बर्ड्स आहेत. हा
दिसतंय पांढरं कमळ, त्यांना उचकायलाच येतं, चांगलं दिसतं.
पांढरं
यो
नाही नाही.
आता एक काम कर, ह्याच्या खाली लिही कमळ, म्हणजे लोकांना कळलं ते कमळ.
हे कमळ आहे.
काय गरज नाहीये, काय गरज नाही. ते ग्रीन कलरचे पानं काढल्यावर दिसन. माझ्या आरवणी तर खूप काम केलंय. काय करतोय सर?
ए मामी, एक पान एक्स्ट्रा पाहिजे, एक पान.
आण ना मला मागणं तोडून.
सॉरी, पान नाही.
दिवा बघ तिथं त्या पाकिटात दिवे आहेत ना.
आमच्या काजलची आयडिया.
तुझी आयडिया बघ इथं खाली.
फ्रेश.
ही माझी आयडिया आहे असं वाटतंय सगळ्यांना चुकले.
चुकलेच.
सगळ्यांसमोर सगळ्यांसमोर
हो, ते मागचं द्या ना मला ग्रीन वाला.
ते ते फ्रेश.
नाही ठेवत मी.
तर आता सगळं आमचं झालं होतं. आम्ही मस्त छान आवरून साड्या घालून आलो होतो. मंदिरात आरती चालू आहे, गावातले लोक जमा झाले होते आणि सगळ्यांना खूप आवडलेली रांगोळी. तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा यार रांगोळी कशी होती ते. शेवटी प्रश्न माझ्या कमळाचा आहे.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
तिकडे पाणी.
सर्वांना विनंती, प्रत्येकाने आपापली मेणबत्ती घेऊन बाहेर जायचंय आणि बाहेर जो दीपोत्सव बाहेर जेवढे दीप दिवा ठेवलेत त्यांना प्रज्वलित करायचे.
आरू दिवे लाव.
पुन्हा सर्व पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत स्वामी जंगम कुटुंबाच्या वतीने.
का हो का?
महिला मंडळ आपणही यायचंय.
ठेव ना.
धर बाळा. तिला
तसेच सर्व पाहुण्यांना विनंती, दीपोत्सव संपल्याच्या नंतर छोटासा फराळाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याचा स्वाद त्याचा आस्वाद सर्वांनी घ्यायचा आहे. आणि कुटुंबियांच्या वतीने ही आपल्याला सर्वांना विनंती करतो.
स्वामींना बाहेर या, स्वामी बाहेर या. स्वामी बाहेर या. थांबा जरा, पेटून घ्या सगळ्या. बाहेर या.
आरू.
तुम्हाला दिसतंयच आता सगळेजण खूप असं म्हणजे त्यांना पण खूप छान वाटत होतं आणि तुम्हाला असं बघूनच कळते तर लाईट वगैरे बंद केलेली आहे, किती सुंदर दिसतंय सगळं. तुमच्या इथे पण असं दीपोत्सवाचा वगैरे कार्यक्रम केला जातो का? तुम्ही हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि दिवे लावल्यानंतर रांगोळी कशी दिसतीये हे पण नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे तुम्हाला. आणि जर असे छान छान व्हिडिओ अजून बघायला आवडणार असेल तर हे पण तुम्ही कमेंट्स करू शकता. मला छान वाटेल तुमच्या कमेंट्स वाचून.
मागे वहिनी रांगोळी. अरे आप्पा, शंकर भाऊ, शंकर भाऊ, ते तिथंच येते.
हॅलो.
शिवा लाव रे भिजलेले.
बघू शकताय तुम्ही किती सुंदर दिसतंय, एकदम अप्रतिम. आणि हे आता तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये बघताय, समोरासमोर बघायला तर खूप छान वाटत होतं. आणि आम्ही यावर्षी पहिल्यांदाच असे फुलांमध्ये दिवे ठेवले होते.
भगवान कामना पूर्ती जय देव जय ब्रह्मादी गौरी चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा झुमझुमते नुपुरे ध्वनी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती स्मरणे मात्रे कामना पूर्ती जय देव जय देव महिषासुरमर्दिनी आरती करू शंकराला, पार्वती गिरिजा रमणाला आरती करू शंकराला. सर्व साहित्य पूजेसी आणले, सर्व साहित्य पूजेसी आणले, विभूती. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
शंभो शंभो आतमध्ये.
पार्वती हर हर महादेव. शास्त्रावर नको काळाचे प्रेमाची नको नको जाती स्मरणे पार्वती पते हर हर महादेव.
दरवर्षी या दीपोत्सवाला येत जा, सर्वांना चांगलं आयुष्य आरोग्य लाभो लाभो अशी मी स्वामीश्वर चरणी प्रार्थना करतो. सर्वांना घेऊन कुणी दुःखी नसावं अशी भगवंत चरणी प्रार्थना करतो. आणि सर्व पाहुणे मंडळी, आमचं सहकार्य असल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम होत नाही. ग्रामस्थ आमच्या पाठीशी आहेत. चारी गाव परिसरातील त्या पंचक्रोशीतली पाच गावं आमच्या पाठीशी आहेत आणि भगवंत त्यांच्या पाठीशी राहू.
आजपर्यंत सर्व गावकरी असेल, मित्रपरिवार असेल किंवा जे आपले नातेवाईक सर्व जे असतील.
खूप छान पद्धतीने आमचा दीपोत्सवाचा कार्यक्रम पार पडला. सगळ्यांनी व्यवस्थित जेवण केलं. पोटभर जेवण झाल्यानंतर ना हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे आम्ही पाडवा होता, त्यामुळे सगळेजण इथं आपापल्या नवऱ्यांना ओवाळायला बसलेले आहेत. आणि बघा काय धमाल असते आमच्या इथे.
नको.
का ग? काय हो, केस
मी मला हे पाहिजे.
नाही आला.
अंधार पडला होता का?
मग काय कुणी काढलाच नाही.
सांग फक्त की ताई तिकडे बघ, ताई तिकडे बघ.
आता इकडे ओळख तुझ्याकडे कसा बघू मी?
हे दोघं, हे दोघं सगळे आता आपण चौघ.
यार पुढची रांगोळी ती
ते पण करते ना, थोडं थोडं खाली करते सगळ्यात शेवटले.
आता करतो ना तुझ्या सा- साफसफाई. सकाळी कधी उरकणार? मेणबत्ती वगैरे, मेणबत्ती उद्या दुपारी कोणी नाही भेटणार, आता काढून घेतो मग काय.
आले आले बस.
अरे
सनी कसला त्याला फुटेज देतोय.
बसू दे की.
काल रात्री मस्त ओवाळून वगैरे झाल्यानंतर ना आता हा जो दिवस आहे हा दुसऱ्या दिवशीचा. माझी मोठी मामी आणि बारकी मामी स्वयंपाक करत होते आमच्यासाठी. आणि गावाला गेलं ना की सकाळी आठ वाजल्यापासूनच जेवण चालू असतं. म्हणजे तुम्ही बघू शकता आता सकाळची वेळ आहे आणि माझी मामी नाश्ता नाही तर जेवण बनवत आहे. मस्त चुलीवरती गरम गरम भाकरी, आमटी, भात.
काय चालू आहे इथे? इथे चाललेला आहे अनारशाचा कार्यक्रम. कोण नाही, माझी मामी खूप साधी आहे, तिला असं वाटतं व्हिडिओ कॉल चालू आहे, तिला माहिती नाही यूट्यूब वगैरे काय. ही माझी मोठी मामी आणि हे अनारसे, असे गरम गरम अनारसे खाण्याचं सुख.
बघा, या अनारसे खायला.
नानीने केलंय ना एक भात.
बघू भात केवढा आहे.
हेलो गाइस, अभी हम भात खा रहे हैं. मंकी.
नाणे हा.
हेलो गाइस, अभी हम पास्ता और भात खा रहे हैं.
भात नाही लावला.
और कल की बची पत्रावळ में अभी हम सब खाने वाले हैं.
लाव, लाव, थोड़ा भात लाव. भात लाव थोडा.
राजमाची भाजी और अ, भात खाने.
तुम्ही ह्या दोघं आणशी तू इथं खा.
देखो मी. अरे बाजू तर होती.
भात का खायचाय?
अगं मग खाणार का एवढं पुरणार का पास्ता काय?
बापाला पैसे द्यायला सांग.
अरे.
आरती, आरती, येताना पाणीपुरी आणि चार पाच फॅमिली पॅक. आमच्यावरती प्रेम करत असेल तर आणशील.
हाय हाय.
आज कोण जीव द्या माझा.
माझ्या.
हे काय, कितव्यांदा भात खाताय? चौथ्यांदा.
तो म्हणतो काय नको, मी येतो.
का ग असं?
बाय, इकडे लाव या साईडला.
ते झाड नाही आडता इथं, त्याला मोकळं पाहिजे, एवढा गेला मोकळं पाहिजे. लय पावर या.
अरे निघालं, खालचं निघालं.
अरे पोरं बी रे, जरा लाकड पोरांकडे बघा.
बघायचं लाल सांगा ना.
अरे नको नको.
तरी चप्पल नाही तुझ्या पायात.
बघितलाय तो बटरफ्लाय ना?
गेले मस्त गेल्यावर वस्तू झाड आहे, झाड आहे, उडणार नाही ते. त्याला वर मोकळं पाहिजे उडायला.
उडतं का?
उडतं. फर्र हेलिकॉप्टर.
ओ सारखा ना.
पहिले तशी लोक म्हणायची, तोंडात बोट घालायला नाही की मामाकडे काय
लाव की.
हा, तशी माणसं.
शोध कोणी लावला असेल ना त्या फटाक्याचा?
खाली उतरायचं नाही तू आज.
ते काय?
माझ्या
आरू बघ, आरू आरू.
ए वर जाते, ए वर जाते ते वर. सन्या, अरे बावळट.
हो माहितीये.
अरे वर अडकन ना.
नाही अडकत.
मोकळ्या जागेत लाव बावळट, झाडाला अडकून इकडे तिकडे. शिवा, इकडे हो, शिवा, वरती हो, शिवा.
अरे सन्या, कसं लावलंय?
तिरकडे आलो.
हे दे ना ड्रोन मला एखादा.
बाय बाय अनलॉक कर नाही.
हा, म्हणूनच इथं बस बाई.
ए.
बटरफ्लाय. आरती, ओय, उलट करायचं पेटवायच्या आधी.
कसं करायचं सांगा मला.
काय पेटीत आहे? उलट लावलं. हा बघ, ए हा बघ आता बघ. ए ए शंभू मागव.
हा बापा, थांब, आपण लावतो सोबत.
नको नको नको, एक एक लाव, एक एक लाव.
जवळच पडलं की.
भेटते का नाही?
किती आहेत शॉर्ट?
एक नंबर गेला. हा? अडीचशे तीन. पैसा वसूल आहे. तीन तीन. हे इकडे लाव.
ए.
ड्रोनच झाला. ए, आणि खूप किरप लावलं होतं यांनी.
श्रीमान, तुझं घे फटाका.
किरप लावलं होतं.
हे घे तुझं.
हाताने पाय नाही ना. नाही, काय होतं रे बाबा?
तुडून पण सुटला का?
ड्रेस काढलं गेलं पुढे. कोपऱ्यावर तिकडे. कोपऱ्यावर तिकडे बघा, बाजूला कोपऱ्यावर नाही. अरे उलट झालं ना त्याला.
अरे काय करतोय?
वाजव ना. ए वीरू.
अरे काय करतोय?
आरवला काय फटाका लावायला जमाना.
पटकन चल. तुला पटकन.
त्याच्यावर जा, त्याच्यावर जा. कार्तिक, त्याच्यावर लाव ना. कशावर? ते त्या बॉक्स.
आता आम्ही पेटवतोय हवेत जाणारा कंदील. काय म्हणतात ह्याला? याला काय म्हणतात? हा?
दिवा दिवा.
हलवू नको ना.
आकाश दिवा. एवढं काय शूटिंग घेते कमी.
अरे चला घे इकडे, चला फुगा घे इकडे.
आरू, ए आरूला दे ना.
लागतं का युवराज?
ए गप, काय बघती बघ कशी रागा रागा बघती सगळं.
अरे सोड तू जरा.
जळून.
अरे क्रॉस नका करू,
त्याला वेळ लागेल तिथं. अरे हो, पण
सोडा आता, झालं, भरली हवा, सोडा.
सोडा, ए सोड अरु, ए, नाही, ए, पेट पेट. नाही नाही, जाऊ दे वरती ते.
हाताने धरून ठेव दोन मिनिटं.
तोंड काय त्याला होते?
सोड.
पडू दे.
थेंब थेंब पडतात, बरोबर आहे.
नाही, थांब, अजून भावात नाही भरले, गरमच नाही झालं ते.
दोघांनी धरायचं असतं ते.
चौकांनी धरायचं.
ए जळलं जळलं, सनी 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 जळलं.
जळ जळ जळ. सोड आता सर. पेटलं आता, ते नाही जाणार.
काय वडा झालेला आहे इथे आमचा.
वारं लागत असेल त्याला.
थांब जरा, थांब जरा.
जायचं नाहीये त्याला.
मग काय बघ ना. ए श्रीमान.
निके ते निके निके आपण.
अरे
टाक परत एकदा वर. वर त्याला सोड जोरात.
अरे आरती पुढे जा.
सोड जोरात.
जय.
मर पटकच पाहिजे तुला बावळे. मी एवढं वाचवलं तुला.
आणि बघू शकताय, देवाचं नाव घेतलं आणि आकाशकंदील हवेत उडालेला आहे.
गेला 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 गेला. पचका नाही झाला आमचा, आमचा पचका नाही झाला.
स्पीड गेलो, स्पीड गेलो.
पण जळलंय ते.
नाही नाही,
अहो नाही जळलं ते.
तर अशा पद्धतीने गेलेला आहे हा. आम्हाला वाटलं होतं फेल होईल.
ब्लॉगरचा पचका झाला, ब्लॉगरचा.
गेलं गेलं गेलं.
ही येडी, ही येडी सगळी.
ब्लॉगरचा पचका.
मला वाटलं नव्हतं ते एवढं लांब जाईल. ॲक्च्युली माझा पचका झालेला आहे, पण मला आनंद झालेला आहे, कारण माझा दोन दिवस खूप छान गेले मामाच्या घरी येऊन. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करायचं आहे व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबर्सला. आणि असे छान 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 व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि असे छान व्हिडिओ घेऊन येणार आहे मी. थोडासा डिले होतो कारण माझा जॉब आणि सगळं मला मॅनेज करायला लागतं, पण मी नक्की छान छान व्हिडिओज घेऊन येत जाईल. त्यासाठी कमेंट करायचे आहेत, सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. Thank you for watching. Bye.